नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बघा, तुम्हाला देखील खाजगी नामांकित संस्थेमधून मोफत पोलीस भरतीचं प्रशिक्षण मिळू शकतं आणि त्यासोबत बहात्तर हजार रुपयांपर्यंतची शिष्यवृत्ती देखील तुम्हाला जी आहे तर ती मिळू शकते. परंतु या शिष्यवृत्ती घेण्यासाठी एलिजिबिलिटी काय पाहिजे, पात्रता काय पाहिजे, ते सगळ्यात आधी आपण जे आहे तर ते समजून घेणार आहोत. आज आपण पाहणार आहोत पात्रता काय पाहिजे, किती वयापर्यंत आपल्याला हा लाभ घेता येईल, शैक्षणिक अर्हता काय पाहिजे, शारीरिक पात्रता काय पाहिजे, त्याच्यानंतर उत्पन्नाची अट काय पाहिजे, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, तत्पूर्वी स्कॉलरशिप विषयी विविध प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात असतात आणि या सर्व प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी आपण टेक्नॉलॉजीचा हे घेऊन मदत घेऊन गुगल फॉर्म बनवलेला आहे. या गुगल फॉर्मला किंवा हा नंबर दिलेला आहे याला देखील तुम्ही संपर्क करू शकतात. पण हा गुगल फॉर्म तुम्ही सर्वांनी अवश्य भरावा. गुगल फॉर्मच्या माध्यमातून तुमच्या काही ज्या शंका असतील तर त्या नक्की तुम्हाला माहिती होतील. त्याच्यानंतर ही जी गुगल फॉर्म आहे याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. बघा, याची नुकतीच जाहिरात आलेली आहे. बघा, BARTI आणि आरटी यांच्याकडून नुकतंच एस सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी मोफत पोलीस भरती प्रशिक्षण आणि बहात्तर हजार रुपयांची शिष्यवृत्ती याच्यासाठीची जाहिरात आलेली. बघा, महाराष्ट्र शासन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, त्याच पद्धतीने आरटी मध्ये कोणता समाज, आपले जे मातंग समाज बांधव आहेत आणि त्यांच्या उपजाती आहेत तर त्या असणार आहेत. आणि मातंग समाज आणि त्यांच्या उपजाती सोडून बाकीच्या एस सी मधल्या जाती असतील तर त्यांच्यासाठी BARTI नावाची संस्था कार्यरत आहे. बघा, BARTI व आरटीच्या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरता पोलीस किंवा सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करता ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत, म्हणजे ऑनलाईन अर्ज त्यांनी जे आहेत तर ते आता इथं सुरू केलेले आहेत. बघा, याची लिंक पण लवकरच त्यांच्या वेबसाईटवर जे आहे, बार्टीच्या वेबसाईटवर, आरटीच्या वेबसाईटवर, तसेच तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील जे आहे तर ते मिळून जाणार आहे. बघा, पहिली जी मेन गोष्ट आहे तर ती शैक्षणिक अर्हता काय पाहिजे, शिक्षण किती झालं पाहिजे. बघा, जर तुम्ही आर्मी किंवा पॅरामिलिटरीसाठी फॉर्म भरणार असाल तर तुमची फक्त दहावी असेल तरी फॉर्म भरू शकतात. दहावी असेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येतो. जे उमेदवार पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेऊ इच्छितात तर त्यांना मात्र बारावी उत्तीर्ण असणं इथं आवश्यक असतं. आलं लक्षात? हा एकच अभ्यासक्रम असतो, असं नसतं की मिलिटरीवाल्यांना वेगळे बसवतात, पोलीसवाल्यांना वेगळे बसवतात, एकत्रच प्रशिक्षण दिलं जातं. म्हणूनच दहावी वाला पण फॉर्म भरू शकतो, म्हणजे हे आपल्याला इथं कळून गेलं.
पुढे वयोमर्यादा जर पाहिली तर जी वयोमर्यादा यांना आहे, पोलीस आर्मीला आहे, त्याच पद्धतीने असते. लष्करी निम लष्करी प्रशिक्षणसाठी तुमचं किमान वय हे सतरा पॉईंट पाच वर्ष पूर्ण पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं एकवीसच वर्ष वय पाहिजे, म्हणजे एकवीस वर्षाच्या आत असाल तरच तुम्ही या मिलिटरीला फॉर्म भरू शकतात. पुन्हा पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण घेत असाल तर एकोणावीस वर्षापासून तर तेहतीस वर्षापर्यंत तुम्हाला जो आहे तर तो लाभ घेता येणार आहे. एखादा विद्यार्थी आता बघा त्याला काय वाटेल की माझी दहावीच झालेली आहे, मला करायचंय पोलीस, तर त्याला करता येईल. प्रॉब्लेम काय आहे की तो दहावी पण पाहिजे आणि एकवीस वर्षाच्या आतचा पाहिजे नेमकं, म्हणजे त्याला ते प्रशिक्षण भेटतं, एकत्रच प्रशिक्षण असतं, एकच पुस्तकं भेटतात, एकच क्लास होतो तो. पण मेन जी अट आहे ना तर ती वयाची अट इथं आहे. म्हणजे जर आर्मी मधून फॉर्म भरत असाल तर तुमचं जास्तीत जास्त एकवीस वर्ष पाहिजे, एकवीस वर्षाचा पुढचं वय नाही पाहिजे. आणि पोलीसला मात्र जास्त वयाची अट इथे तेहतीस वर्ष. पुढे शारीरिक पात्रता पण पाहिजे, नाहीतर असं होईल ना की तुम्ही मिलिटरी आणि आर्मीचं प्रशिक्षण घेतायत, त्याच्यानंतर पोलीसचं घेतात, तुमची शारीरिक पात्रताच बसत नाही. आणि हा कार्यक्रम कशासाठी आहे की जास्तीत जास्त एस सी प्रवर्गातील जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांचा महाराष्ट्र शासनाच्या पोलीसमध्ये निवड व्हावी याच्यासाठी आहे. त्यांनी ते काय तुम्हाला फक्त स्कॉलरशिप देतात असा उपक्रम नाही, त्यांचा काय उपक्रम आहे की तुमची निवड व्हावी शासनात. तुमची शासनात निवड कधी होईल? जेव्हा तुमची शारीरिक पात्रता पूर्ण असेल. म्हणून तुमची ही जी टेस्ट आहे ना तर तीही घेतली जाते, लक्षात घ्या. मागच्या वेळी खूप सारे जे कमी उंचीवाले होते त्यांनी फॉर्म भरला, नंतर सगळी परीक्षा झाली, नंतर व्हेरिफिकेशनला गेले, नंतर ते रिजेक्ट झाले, कारण की उंची लपवता येत नाही. एक लक्षात घ्या. बघा महिलांसाठी उंची आहे एकशे पंचावन्न सेंटीमीटर आणि पुरुषांसाठी उंची आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर. बघा चेस्ट पुरुषांसाठी फक्त सेव्हन्टी नाईन सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटरचा हे पाहिजे. बघा चेस्ट जी आहे ना थोडा व्यायाम करून थोडं खाऊन पिऊन ते होऊन जातं, पण उंची जास्त वाढत नाही. बघा एखाद्याची एकशे साठच असेल डायरेक्ट तर त्याचं सिलेक्शन होणारच नाही, तर ते एक महत्वपूर्ण गोष्ट आहे. एखाद्याची एकशे पन्नास आहे एखाद्या महिलेची तर त्याचं होणार नाही. पण एस टी प्रवर्गातील जे उमेदवार आहेत ना त्यांना उंचीमध्ये पाच सेंटीमीटरची सूट दिलेली आहे, म्हणजे त्यांच्यासाठी उंचीचे क्रायटेरिया वेगळे आहेत आणि एस सी साठी क्रायटेरिया वेगळे आहेत. म्हणून तुम्ही गोंधळू नका. मागच्या वेळी काय झालं, एस सी एस टीचं सोबत सिलेक्शन झालं ना, मग खूप सारे त्यांचे मित्र असतात लॅब मधले, तर सेम उंचीवाला मुलगा एस टी मधनं सिलेक्ट होत होता आणि एस सी मधनं नाही होत होता. म्हणजे या काही प्रॉब्लेम्स आमच्या निदर्शनास आलेले आहेत. म्हणून लक्षात घ्या की तुमची उंचीची अट ही वेगळी आहे. एस टी उमेदवारांना पाच सेंटीमीटरची सूट दिलेली शासनाच्या जी आर नुसार, पण महिलांना मात्र एकशे पंचावन्न पाहिजेच आणि पुरुषांना मात्र एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजेच. आता काही विद्यार्थी म्हणतील सर आमची उंची कमी, आम्ही काय करावं? तुमच्यासाठी शासनाचे इतरही कोर्सेस आहेत, राज्यसेवा आहे, एमपीएससी आहे, बँकिंग आहे, एस एस सी आहे, रेल्वे आहे, खूप सारे कोर्सेस जे आहेत त्यांनी बनवलेले, तुम्ही त्या कोर्सेसला अप्लाय जे आहे तर ते करू शकतात. इतरही पात्रता आहे, महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, ठीक आहे, तुम्ही महाराष्ट्राचेच रहिवासी आहे. अनुसूचित जाती प्रवर्गातून पाहिजे, बरोबर आहे, एस सी प्रवर्गातून पाहिजे.
त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी पाहिजे, ही पण एक अट आहे. मागच्या काय झालं, खूप सारे जे नोकरदार वर्ग होते त्यांच्या मुलांना ह्या विषयी माहिती असतं, ते सिलेक्ट झाले, परंतु सरकारी नोकरीला असल्यामुळे उत्पन्न तर लपवू शकत नाही ना, तर त्याच्यामुळे आठ लाखाच्या मर्यादेपेक्षा जास्त भेटत नाही, लक्षात घ्या. त्याच्यासाठीच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढावा लागतो, लक्षात घ्या. एस सी आणि एस टी ला पूर्ण शैक्षणिक याच्यात, पूर्ण नोकरीच्या याच्यात कुठेच उत्पन्नाची मर्यादा नाही आहे. फक्त हे जे स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र आहे ना BARTI तर्फे, यांच्याकडेच हे उत्पन्नाची अट आहे. आणि तुम्हाला सांगतो, BARTI ही संस्था खूप चांगली संस्था आहे आणि ती एकदम प्रॉपर चेकिंग करते की खरंच तुमचं उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे का. त्याच्यानंतर बार्टीच्या आधीच्या योजनेचा लाभ घेतलेला नसावा, म्हणजे आधी जर तुम्ही युपीएससीचा लाभ घेतलेला आहे, त्याच्यानंतर एमपीएससीचा लाभ घेतलेला आहे, बँकिंग, एसएससी, बाकी जे काही परीक्षेचा लाभ घेतलेला आहे तर त्याचा तुम्ही लाभ घेतलेला नसावा. आता खूप सारे जे विद्यार्थी आहेत ना या पॉइंटवर जे आयबीपीएस चा लाभ घेतलेला आहे ना, तर त्याच्यावर बार्टीला पत्रव्यवहार करतायत, बार्टीशी बोलतायत की आयबीपीएस ची जी स्कॉलरशिप होती तर ती फक्त I think सात हजार असते आणि याची दहा हजार असते. तर ज्यांनी आयबीपीएस चा लाभ घेतलेला आहे त्यांना भविष्यात पुढचे याच्यावरची जी काही स्कॉलरशिप असेल तर त्याचा लाभ घेण्याची परमिशन द्यावी, अशा पद्धतीचा विचार जो आहे बार्टीकडून चालू आहे. परंतु याबाबत अजूनही काही अधिकृत अपडेट नाही. ज्या दिवशी काही अधिकृत अपडेट येईल त्या दिवशी तुम्हाला याबाबत कळवण्यात येईल. तर ही सगळी पात्रता जी आहे तर ती तुम्ही समजून घेतली पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यानंतर तुमची टेस्ट होणार आहे, ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे आणि या ऑनलाईन परीक्षेसाठी इग्नाइट अकॅडमी माध्यमातून आपण तुम्हाला मोफत प्रशिक्षण देणार आहोत. फक्त एक रुपया, जे म्हणतात ना ती टोकन अमाऊंट असते ती, तर ती एक रुपया तुमच्याकडून घेतला जाणार आहे. तो पण टेक्निकल इश्यू असतो म्हणून तो एक रुपया तो घ्यावा लागतो ऍपचा. तर त्या एक रुपयाच्या माध्यमातून तुम्हाला या संपूर्ण पोलीस भरतीची जी परीक्षा होते BARTI आरटी तर्फे, तर त्याच्यासाठी ही कोर्स जो आहे तर तो तुम्हाला नक्की उपयुक्त येणार आहे. तसेच महाज्योती मार्फत देखील अशा पद्धतीने होणे सारथी, तर तुम्ही हा जो आपला कोर्स आहे एक रुपयाचा कोर्स, ही सामायिक प्रवेश परीक्षा ही नक्की जॉईन करून ठेवा. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे, टेस्ट मिळणार आहेत, लेक्चर्स मिळणार आहेत आपल्या क्वालिटी टीचर्स कडून. याच्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. आणि जर तुम्हाला या बॅचला जॉईन करताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा स्कॉलरशिप विषयी काही समस्या असतील तर हा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. आमची टीम तुमच्यासाठी सदैव तयार आहे. इग्नाइट अकॅडमी ही BARTI तर्फे अधिकृत संस्था आहे की ज्याच्यामध्ये हे प्रशिक्षण जे आहे तर ते दिलं जातं. भविष्यात तुमची आमची भेट ही नक्कीच होणार आहे. तर आता देखील तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात या बॅचच्या माध्यमातून आणि तुम्ही तुमची तयारी जी आहे तर ते लवकर सुरू करून द्यावी. काही शंका असेल तर गुगल फॉर्म भरून ठेवा आणि हा आपला नंबर आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.